आपण प्रांजल कुलकर्णीकडून जाणून घेऊयात. नाशिकमध्ये प्रांजल, नाशिकमध्ये सध्या काय माहोल आहे? सर्वत्र राज्यभरात ganesh visarjan मोठ्या उत्साहात आपल्याला पार पडताना दिसतंय. काय सध्या तिथे माहोल आहे, काय वातावरण आहे? सध्या मुंबईमध्ये विसर्जन मिरवणूक अगदी थाटात मोठ्या भव्य दिव्य अशा प्रमाणात चालू झालेली आहे. अगदी उत्साहात भक्तिमय वातावरणात आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भक्त मंडळी हजर झालेली आहेत. अगदी राज्यभरातून देशभरातून इथे मिरवणुकीला आपल्या बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी भक्तांची गर्दी झालेली आहे, लोकांची गर्दी झालेली आहे आणि अगदी जल्लोषपूर्ण असं वातावरण आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. गुलालाची उधळण करत ध्वज उंचावत अशी ही मिरवणूक आता मार्गस्थ होती आहे. अगदी भक्तांचा उत्साह इथे आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी रस्त्या रस्त्यांवर अफाट अशी गर्दी जमलेली आहे. इमारतींमधूनही लोक डोकावत आपल्या बाप्पाचं दर्शन घेत आहेत आणि हळूहळू ही मिरवणूक आता आपल्याला पुढे जाताना दिसते आहे. आपण ही दोन्ही दृश्य पाहतोय मुंबईतून आणि आपल्यासोबत प्रांजल कुलकर्णी आहेत नाशिकमधून आपले प्रतिनिधी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रांजल, नाशिकमध्ये सध्या काय वातावरण आहे, कसा जल्लोष पाहायला मिळतोय?
खरं आपण जर बघितलं तर 12 वाजता पालकमंत्री दादा भुसेंच्या हस्ते नारळ वाढून यासोबतच त्यांनी ताशावादन केल्यानंतर या मिरवणुकीला सुरुवात झालेली होती आणि आपण आता सध्याची ही परिस्थिती बघत आहोत. खरं तर मोठा उत्सव आहे, वातावरण देखील भक्तिमय झाल्याचं बघायला मिळतंय. सध्या आपण जर बघितलं तर हे जवळपास 6वं हे मंडळ आहे जे पुढे मार्गस्थ होत आहेत. नाशिकचे 5 मानाचे गणपती जे आहेत ते आता पुढे गेलेले आहेत. पहिला जो गणपती आहे त्यांनी आता मेन रोडपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. तर आता आपण समोर हे जे बघत आहोत हा सरदार चौक मित्रमंडळाचा खरं तर गणपती आहेत आणि त्याचं वादन जे आहे ते सुरू आहे. एकूण 21 मंडळांचा यामध्ये सहभाग आहे. 12 वाजता सुरू झालेली ही मिरवणूक साधारणतः रात्री 2 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. 12 वाजेनंतर खरं तर त्याचं वादन जे आहे ते बंद केलं जाणार आहे. मोठा उत्साह आहे, कारण जे नाशिकचं जर आपण बघितली तर नाशिकच्या मिरवणुकीचं जे वैशिष्ट्य ठरत असतं ते म्हणजे नाशिकचा ढोल. कारण नाशिकचा ढोल खरं तर हा जगप्रसिद्ध असा झालेला आहे आणि त्याच ढोलचे विविध पथकं यामध्ये सहभागी झाले आहेत आणि त्यांच्याकडून सुरेख असं वादन जे आहे ते केलं जात आहे. यामध्ये आपण यंदा जर बघितलं तर गुलालवाडीचं लेझिम पथक असेल, यासोबतच नाशिकच्या राजाचं मर्दानी खेळ असतील, असे अनेक प्रकार जे आहेत वादनाचे ते सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. नाशिककर देखील मोठ्या संख्येने इथे दाखल झालेले आहेत आणि या सर्व मिरवणुकीचा ते आनंद लुटत आहेत. 10 दिवस बाप्पाची मनोभावे सेवा केल्यानंतर आज कुठेतरी भक्तिमय वातावरणात जड अंतःकरणाने या बाप्पाला निरोप जो आहे तो दिला जातोय. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून देखील चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जवळपास 200 CCTVचा वॉच आहे. त्यासोबतच पोलीस आयुक्त असतील किंवा इतर सर्व वरिष्ठ अधिकारी या मिरवणुकीवरती लक्ष ठेवून आहेत. आपण समोर जर बघितलं तर हा बाप्पाची हा जो सरदार चौक मित्रमंडळ आहे, खरं तर सरदार चौक मित्रमंडळाचं यंदाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष होतं, त्यामुळे असा सुंदर असा रथ जो आहे तो या सरदार चौक मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेला आहे आणि बाप्पाची मिरवणूक जी आहे ते पुढे मार्गस्थ होते. या मागे आपण जर बघितली तर अनेक मंडळ आहेत, त्यांचे विविध प्रकारचे वादन असतील ते नाशिककरांचं लक्ष वेधून घेणार आहेत.
नक्कीच प्रांजल, आपण पाहतोय खरं तर अगदी भक्तिमय वातावरण इथे झालेलं आहे आणि आणखी अपडेट्स आपण तुमच्याकडनं वेळोवेळी जाणून घेत राहूयात. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.